नमस्कार. होमिओपॅथीची औषधं कोणत्या कोणत्या आजारांवर काम करतात असं बरेच जण विचारतात. त्या सर्वांसाठी आजचा हा व्हिडिओ. होमिओपॅथीची औषधं ही तुमच्या प्रकृतीवर काम करतात. तुमच्या शरीरामध्ये एक नैसर्गिक यंत्रणा असते जी तुमच्या शरीराला समतोलात काम करण्यासाठी मदत करते किंवा कोणताही आजार झाला तर तो आपला आपण बरा करण्यासाठी मदत करते. तर ह्या यंत्रणेला उत्तेजित करण्याचं काम, स्टिम्युलेट करण्याचं काम होमिओपॅथीची औषधं करतात आणि त्याद्वारे तो आजार बरा करतात. त्यामुळे असे सर्व आजार जे आतल्या बिघाडामुळे होतात त्या सर्व आजारांवरती होमिओपॅथीची औषधं खूप छान काम करतात. अगदी सिस्टीम्स वाईज बघायचं झालं तर पचनसंस्थेमध्ये वारंवार होणारी ॲसिडिटी, पचनसंस्थेचे विविध आजार जसे की मूळव्याध म्हणा किंवा गॉलस्टोन्स आहेत, अल्सर्स आहेत, इरिटेबल बॉवेल सिंड्रोमसारखा आजार आहे किंवा तोंडात वारंवार येणारे अल्सर्स आहेत, अल्सरेटिव्ह कोलायटिस आहे, या सर्वांवरती होमिओपॅथी चांगलं काम करते. श्वसन संस्थेमध्ये वारंवार होणारा सर्दी खोकला, ॲलर्जिक रायनायटिस, सतत नाक गळणं, शिंका येणं किंवा सायन्युसायटिस, नाकातले पॉलिप आहेत, टॉन्सिलायटिस आहे, ॲस्थमा आहे, या सर्वांवरती होमिओपॅथिक औषधं आहेत. किडनी स्टोन्स म्हणा किंवा वारंवार होणारं लघवीच्या मार्गाचं इन्फेक्शन आहे, त्यावरती सुद्धा होमिओपॅथी चांगलं काम करते. प्रोस्टेटसारख्या आजारांवरती होमिओपॅथिक औषधं आहेत. महिलांच्या आजारांमध्ये जिथे पाळी रेग्युलर येते, जास्त रक्तस्राव होतो, फायब्रॉइड्स म्हणा, PCOD म्हणा किंवा पांढरा डिस्चार्ज होणं, ह्यावरती होमिओपॅथिक औषधं आहेत. त्याचप्रमाणे डोकेदुखी किंवा मायग्रेन, चक्कर येणं, व्हर्टिगोसारखे आजार, ह्यावरती होमिओपॅथिक औषधं काम करतात. त्वचेच्या आजारांमध्ये सोरियासिस, एक्झिमा, ॲक्ने, वारंवार पिंपल्स येणं किंवा पित्ताच्या गांधी उठणं, या सर्वांवरती होमिओपॅथिक औषधं आहेत. त्याचप्रकारे लहान मुलं फार आवडीने औषधं घेतात, कारण का औषधं गोड असतात आणि त्याचा कोणताही दुष्परिणाम नसतो. त्यामुळे मुलांमध्ये वारंवार होणारे आजार किंवा त्यांची इन जनरल इम्युनिटी वाढवण्यासाठी होमिओपॅथिक औषधं चांगलं काम करतात. त्याचप्रमाणे मानसिक आजार यावरती होमिओपॅथिक औषधं खूप छान आहेत. त्याचप्रमाणे मनोकायिक आजार म्हणजे जिथे मनाचा ताण इतका वाढतो की शारीरिक एखादा आजार उद्भवतो, बरेचसे ऑटोइम्युन डिसीजेस याच्यामध्ये येतात, तर हे असे मनोकायिक आजारसुद्धा होमिओपॅथीने खूप चांगल्या प्रकारे बरे होतात. तर अशा प्रकारे होमिओपॅथी विविध आजारांवरती काम करते. जर तुम्हाला शाश्वत सुधारणा हवी असेल आणि कोणत्याही दुष्परिणामांशिवाय सुधारणा हवी असेल तर नक्की होमिओपॅथीचा विचार करा. धन्यवाद.